मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांचं हत्या प्रकरण सध्या केंद्रस्थानी आहे. त्यासोबत ही हत्या निर्घृण असल्यानं मोक्का लावण्यात यावा अशी मागणी वारंवार होतीये. सध्या या हत्या प्रकरणात एकूण 8 जणांवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात येते. आता यात Walmik Karadचाही समावेश झालाय. हत्या प्रकरणाच्या सखोल चौकशीची मागणी SITनं केल्यानं कराडवर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल झालाय आणि सुनावणीही सुरू झाली आहे. पण मकोका किंवा मोक्का म्हणजे काय असा प्रश्न तुम्हालाही पडलाय का? santosh deshmukh प्रकरणात मकोका अंतर्गत कारवाईची मागणी का होतीये? मकोका कुणावर आणि का लावला जातो? आणि मकोका किंवा मोक्का या शब्दाचा अर्थ तरी काय? हे सगळं पाहूया सविस्तर या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातली संघटित गुन्हेगारी रोखण्यासाठी राज्य सरकारनं कठोर कायदा केला, ज्याला मोक्का किंवा मकोका असं म्हणतात. यापूर्वी कठोर कायद्यासाठी टाडा नावाचा कायदा होता, त्यात बदल करून तो कायदा नव्या स्वरूपात आणला गेला, ज्याला मकोका हे नाव देण्यात आलं. मकोका म्हणजे Maharashtra Control of Organised Crime Act, म्हणजेच महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा. 1999 साली शिवसेना भाजप या युतीच्या सरकारनं हा कायदा मंजूर करून घेतला. 24 फेब्रुवारी 1999 रोजी हा कायदा राज्यभरात अंमलात आणला गेला. या कायद्याच्या आधारे शहरातल्या संघटित गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यात सरकारला मोठं यश आलं. संघटित स्वरूपातील गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर मकोका कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात येतो. यामध्ये खून, खंडणी, अपहरण, अंमली पदार्थांची तस्करी, हप्ते वसुली, सुपारी देणं अशा प्रकारच्या गुन्ह्यांचा समावेश होतो. पण एखाद्यावर मकोका कधी लावला जातो, त्यासाठीची प्रक्रिया कशी असते पाहूया. मकोका कधी लावला जातो? तर मकोका लावण्यासाठी गुन्हेगारांचा गट हा 2 किंवा त्यापेक्षा जास्त लोकांची टोळी किंवा गँग असावी लागते. यामध्ये एकट्यानं किंवा सर्वांनी एकत्रितपणे टोळीच्या आर्थिक फायद्यासाठी गुन्हा केल्यास हा कायदा लागू होतो. मकोका गुन्हेगारी पार्श्वभूमी तयार करणाऱ्या आरोपीला पोलिसांकडून पहिल्यांदा समज दिली जाते, पण या संधीचा आरोपीनं गैरफायदा घेतला तर तो पोलिसांच्या रेकॉर्डवर येतो. आरोपीवर अटकेची तसंच नंतर तडीपारीचीही कारवाई होते. अशा आरोपींना आधी अटक केली जाते, तरी सुद्धा आरोपीमध्ये सुधारणा झाली नाही तर त्याच्यावर तडीपारीची कारवाई केली जाते. यानंतरही आरोपीमध्ये जर सुधारणा होत नसेल तर अशा वेळी पोलिसांना मकोका अंतर्गत कारवाई करण्याचा अधिकार देण्यात आलाय. मकोकाची ही कारवाई कोणत्या गुन्ह्यांसाठी होते हेही सविस्तर पाहूया. हप्ता वसुली, खंडणीसाठी अपहरण, सुपारी देणं, खून, खंडणी, अंमली पदार्थांची तस्करी यांच्यासारखे संघटित गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर ही कारवाई केली जाते. मकोका लावण्यासाठी गुन्हेगारांची 2 किंवा अधिक लोकांची टोळी असावी लागते. टोळीतील एकट्या गुन्हेगारानं किंवा टोळीतील अनेकांनी हा गुन्हा केलेला असावा लागतो. तसंच अटक केलेल्या आरोपींपैकी एकावर गेल्या 10 वर्षात 2 गुन्ह्यात आरोपपत्र सादर झालेलं असणं बंधनकारक आहे.
पोलिसांना आरोपपत्र सादर करण्यासाठी 6 महिन्यांची मुदत वाढवून मिळते. या कायद्यान्वये गुन्हेगाराला लवकर जामीनही मिळत नाही. त्यामुळं अनेक गुंड वर्षानुवर्ष तुरुंगात राहतात आणि त्यामुळे त्यांची सुटका होईपर्यंत त्यांची संघटित टोळी मोडकळीस आलेली असते. संघटित गुन्हेगारी नियंत्रणात आणणं हा या कायद्यामागचा हेतू असतो. मकोका लावण्याची प्रक्रिया काय आहे ते पाहूया. खून, खंडणी, 307, दरोडा, खंडणीचा प्रयत्न, घुसखोरी आणि तत्सम गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांचा गेल्या 10 वर्षांचा इतिहास असणं कारवाईसाठी आवश्यक आहे, ज्यात 2 किंवा 2 पेक्षा अधिक गुन्हे दाखल असणं आणि पूर्वी 3 किंवा त्याहून जास्त शिक्षा झालेली असायला हवी. अशा गुन्हेगारांवर मकोका अंतर्गत कारवाई होऊ शकते. त्याचबरोबर जे गुन्हेगार आणि गुन्हेगारी टोळ्या ज्यांचा हिंसाचारात सहभाग असतो, आर्थिक फायद्यासाठी जे गुन्हा करतात, अशा गुन्हेगारांवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायद्याअंतर्गत म्हणजेच मकोका अंतर्गत कारवाई केली जाते. पण मग मकोका लागल्यावर आरोपीला शिक्षा काय मिळते? या कायद्यानुसार शिक्षेची काय तरतूद आहे तेही पाहूया. एखाद्या आरोपीवर मकोका लागला तर आरोपीला अटकपूर्व जामीन सहज मिळवता येत नाही. भारतीय दंडविधान संहितेनुसार जी कलमं आहेत, ज्याला आता भारतीय न्याय संहिता म्हटलं जातं, त्यानुसार लावलेल्या कलमांखाली जेवढी शिक्षा असेल तीच शिक्षा आरोपीला मकोकाच्या कलम 3(1 नुसार देता येईल. ही शिक्षा किमान 5 वर्ष ते जन्मठेपेपर्यंत असू शकते. त्याचबरोबर या अंतर्गत दंडही ठोठावला जातो, ज्याची रक्कम किमान 5 लाखांपर्यंतची असू शकते. सोबतच दोषींची मालमत्ता जप्त करण्याचीही तरतूद या कायद्यात आहे. संघटित गुन्हेगारी करून जर आर्थिक फायदा घेतला जात असेल किंवा टोळी तयार करून जर गुन्हेगारी करत असाल तर त्या आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात येते. santosh deshmukh हत्या प्रकरणात खंडणीचा आरोप आहे, सोबतच निर्घृणपणे हत्या केल्याचाही आरोप आहे आणि त्यामुळं या प्रकरणात एकूण 8 जणांसह walmik karad या आरोपीवरही आता मकोका अंतर्गत कारवाई होतीये. त्यामुळं मकोका अंतर्गत ही केस चालणार आहे. सरकारी वकील काय युक्तिवाद करतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. या सुनावणी दरम्यान काय काय गोष्टी समोर येत आहेत हेही पाहणं महत्त्वाचं असेल. पण मकोका अंतर्गत ही कारवाई होत असल्यानं देशभराचं लक्ष या केसकडे असणार हे निश्चित आहे. अर्थात यामध्ये अनेक नावांचा समावेश भविष्यात होऊ शकतो असंही बोललं जात आहे. या सगळ्याचे अपडेट Lokmat.com वर तुम्ही पाहू शकणार आहात. पण मकोकाची ही सगळी प्रक्रिया आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली याबद्दल तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये सविस्तर लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.